हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आमच्या एरियातून आम्हाला पुणे स्टेशनची बस मिळाली. आम्ही सगळेच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालोय. उत्कर्ष आणि स्वीटूला तर बसने प्रवास करायला खूप आवडतं. या बसने आम्ही आप्पा बळवंत चौकापर्यंत आलो. तुम्ही जर येथे जवळपास राहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. येथून थोडे पुढे चालत आल्यावर आहे प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. आम्ही गणेशोत्सव दरम्यान येथे आलो होतो तेव्हा खूपच जास्त गर्दी होती, परंतु आज जास्त गर्दी नाहीये, त्यामुळे गणपती बाप्पाचं खूपच छान दर्शन झालंय. किती सुंदर मंदिर आहे ना! आणि गणपती बाप्पांच्या या मनमोहक रूपाकडे तासनतास पाहतच राहावंसं वाटतं. गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर जवळच असलेल्या तुळशीबागेत आम्ही शॉपिंगसाठी गेलो. आम्ही काय काय शॉपिंग केली हे पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर लाईव्ह आहे, तो तुम्ही नक्की पहा. Bye bye.